नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे सात हजार पाचशे अडुसष्ट क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला पंधराशे, जास्तीत जास्त भाव मिळाला तेवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला एकोणावीसशे रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे तेरा हजार पाचशे साठ क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला नऊशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंचवीसशे दहा, सर्वसाधारण भाव मिळाला एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या आवकाली बावन्न हजार एकशे अडतीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त भाव मिळाला बत्तीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या आवकाली तेरा हजार पंचावन्न क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त भाव मिळाला अठराशे अठ्ठेचाळीस, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे पंचवीस. पुढील बाजार समिती राहुरी येथे तीन हजार नऊशे एकतीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त एकोणावीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या आवकाली तेरा हजार सातशे सत्तर क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त अठराशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती संगमनेर येथे लाल कांद्याच्या आवकाली सात हजार नऊशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला दोन हजार, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याच्या आवकाली तीन हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सतराशे तीस, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती राहता येथे लाल कांद्याच्या आवकाली सहाशे सदुसष्ट क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकोणावीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या आवकाली दहा हजार नऊशे सहा क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त भाव मिळाला दोन हजार, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.